महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
हो बाबा.
बसा मामा. काय तुमच्या खालीच आहेत ना, उद्या उद्या राहतो.
नाही नाही, त्या मशीनवर ते लाल दिसतो ना आपल्याला, ते फक्त आपल्याला हे काय करतात, थोड्या अंतरात आणून ठेवतात.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज इथे जे शिबिर आमच्या महा उपमहानगर प्रमुख हे शिंदे आई म्हणून त्यांनी हे ठेवलेले आहे, आयोजित केलेले आणि युवा सेनेचे निलेश भाऊ शिंदे यांनी हे ठेवलेलं आहे हे दोघांनी मिळून. पण इथं त्यांनी जे गरिबांची जी जाणीव ठेवून हे जे शिबिर ठेवलेलं आहे, म्हणजे आज जर डोळे तपासायचे म्हटले आणि चष्मा घ्यायचा म्हटलं तर खूप महागात जातो आणि ऑपरेशन तर म्हटलं त्यापेक्षा जास्त महागात जातं. तर साहेबांच्या वाढदिव एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे जे शिबिर ठेवलंय आणि जो आशीर्वाद आमच्या साहेबांना आणि शिंदे आईंना आणि माझ्या भाऊला लागणार आहे, त्याबद्दल मी खरोखर मी ह्या सगळ्या इथं आलेल्या लोकांचे मी अभि अभिनंदन करते आणि त्यांचं स्वागत पण करते की त्या इथं आले आणि त्यांनी भरभरून साहेबांना पण आशीर्वाद द्यावा आणि आमच्या शिंदे आईंना पण खूप आशीर्वाद द्यावा, हीच नम्र विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं नाव सांगा.
माझं नाव सुजाता बबन गवळी.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत माता तुळजाभवानी, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना करून आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. कारण शिंदे साहेबाचा आज वाढदिवस आहे, त्याच्यामुळं मी आमच्या इथं जवळजवळ पूर्ण हडको सिडकोमध्ये.
कंपनी कर्मचारी राहतात, त्याच्यामुळं मी म्हणलं आपण हे शिबिर आयोजित करावं. त्याच्यासाठी मी हे डोळ्याचं शिबिर आयोजित केलेलं आहे. आज आमच्या मुख्यमंत्र्याचा माननीय शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळं हे शिबिर आयोजित केलं आहे. कारण ऑपरेशन करायला गेलं तर दहा हजाराच्या पुढंच रक्कम लागते, पण मी तपासणी फ्री ठेवली आहे आणि ऑपरेशनसुद्धा फ्री ठेवलं आहे. कारण आमच्या मुख्यमंत्र्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी ह्या जनतेचं मी हे ऑपरेशनाचं शिबिर ठेवलं आहे. कारण आमचे मुख्यमंत्री म्हणजे त्यांनी लाडक्या बहिणीसाठी सुद्धा खूप मोठं काम केलेलं आहे. कारण त्या लाडक्या बहिणीमुळेच महाराष्ट्रामध्ये सत्ता आलेली आहे.
आज या शिबिराचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? प्र प्रमुख पाहुणे कोण होते?
आमचे प्रमुख पाहुणे होते मध्येचे कार्यसम्राट माननीय जे प्रदीप जयस्वाल साहेब हे होते. तरी हे ऑपरेशन साहेबांनी साहेबाच्या वाढदिवसानिमित्त ठेवलं आहे. साहेबाला माझे भरभरून आशीर्वाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझं नाव पद्मा बाबूराव शिंदे, माजी नगरसेविका, एन नाईन एच, हडको, श्रीकृष्णनगर.